राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, माननीय शरदचंद्र पवार साहेबांचा. पवार साहेब, तुम आगे बढ़ो.
सातत्यानं वाढणाऱ्या महागाई विरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गट आक्रमक झाला असून धुळे शहरातील गांधी पुतळा चौकात एल्गार आंदोलन करत केंद्र सरकारच्या धोरणांचा निषेध नोंदवण्यात आलाय. यावेळी कच्चं तेल स्वस्त पण दरवाढ मस्त यांसह केंद्र सरकारच्या विरोधात विविध प्रकारची घोषणाबाजी करत जोरदार आंदोलन करण्यात आलं. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रभरात आंदोलन केलं जात आहे. याच माध्यमातून धुळ्यात देखील राष्ट्रवादी युवक काँग्रेसनं आंदोलन केलंय.
प्रांताचे अध्यक्ष महबूब शेख यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलनाचा विषय असा आहे का महागाई दरवाढीच्या माध्यमातून पेट्रोल असेल, डिझेल असेल, घरगुती गॅस सिलेंडर असेल, या माध्यमातून सर्वसामान्यांचं या केंद्र सरकार, राज्य सरकारने कंबरडं मोडण्याचं काम केलेलं आहे. त्या निमित्ताने आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रभर हे असं आंदोलन करण्यात येत आहे. आज धुळे शहराचे राष्ट्रवादी काँग्रेस युवक जिल्हा अध्यक्ष वाल्मिक भाऊ मराठे यांच्या
यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष वाल्मिक मराठे, प्रदेश सचिव भोला सैंदाने, युवक कार्याध्यक्ष निखिल मोमाया, युवक उपाध्यक्ष रुबाब पिंजारी, युवक सरचिटणीस राजेंद्र चौधरी, युवक उपाध्यक्ष वैभव पाटील, अमित शेख भिकानेरकर, विनोद शेख, राजू मशाल यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे.